नाही येत. ए, तुला रेंज येईल ना तिकडे बाहेर गेल्यावर?
आई शपथ. तर स्वागत आहे तुमचं परत आपल्या चॅनलवरती. माझं नाव शरद आहे आणि अंधारामध्ये ब्लॉग सुरू करतो कारण की आम्ही चाललो आहे आता हुर्शीत म्हणजे देवगडला, काकीच्या माहेरी. काकी म्हणजे गावची आमची काकी, त्यांच्याकडे तिथे पूजा आहे. तर आमच्या आपल्या गणपतीचं विसर्जन झालं आहे, तर त्यांचा जो विसर्जन आहे त्यांचं अनंत चतुर्थीपर्यंत असतं. तर एक मिनटं, मला ॲक्च्युली दिसत नाही आहे त्याच्यामुळे प्रॉब्लेम होतो, तर थोडासा थांबा जरा, मी पुढे जातो आणि मग ब्लॉग करतो. एक मिनटं, एकदम अंधार अंधार आहे. संध्याकाळचे साडेसात झालेत. आम्हाला रिटर्न येईपर्यंत वाजतील दहा साडेदहा. जेवून येणार आहे आम्ही तिकडनं. तुम्हाला टेम्पो दाखवतो आमचा टेम्पो. आता टेम्पो चाललो आहे आम्ही. Tempo is all set. ह्या टेम्पोने आपण ह्या टेम्पो नॉर्मली आपण गा राजापुरात किंवा रेल्वे स्टेशनला गेलो आहे बऱ्याच वेळ, तर आता चाललो आहे आम्ही. आणि भाई फुल अंधार, फुल अंधार. चला मी आता तिकडे जाऊन ब्लॉग कंटिन्यू करेन, कारण आता इथं अंधारामध्ये मला काही दिसणार नाही आणि तुम्हालाही काही दिसणार नाही. ठीक आहे. अरे काय सेटिंग नाही होते, सेटिंग नाही होते. चला चला झोपून झाला सकाळी.
अरे बाहेर हरियाली बघ.
आता मुंबई डायरेक्ट मुंबईला, डायरेक्ट मुंबईला.
अरे बाहेर हरियाली आहे, हरियाली बघ.
ही बघ किती हरियाली आहे, काय दिसत नाही. एवढी हरियाली आहे का दिसत नाही बघ.
निसर्गाच्या सानिध्यामध्ये आलास तू.
एवढी हरि बघ, एवढी हरियाली आहे बघ, हरियाली.
खाली पडा.
हे बघा किती हरियाली आहे. हाव हाव हा, जास्त जोरात नको, आप्पाचा विषय लय हार्ड आहे. अरे हो, नाचता तर तिकडे नको येऊ. हा आता तिथे तिथे गेलो नाचूया, आता तिथे गेल्या नाचूया. बस मुंबईला बसूया, नाचूया आता.
हा तिकडे वरती शिंद्यांच्या इथेच लावतो गाडी.
पडेल कॅन्टीन आली, पडेल कॅन्टीन भाई.
नाही नाही, मी आलो लगेच.
थांबायला सांगितलं ना.
नाही, मी आले.
ए welcome to Devgad. चल आता आता बघ बाहेर चल, बघ चल घरामध्ये शोधूया.
आपली उमनी भारी होती.
चल चलो चलो चला, आलो आता आपण देवगडमध्ये.
नेक्स्ट टाइम भाई दो उमनी करो,
आता तर ठीक आहे, आता पोटात काय नव्हतं, आता
नहीं तो सीधा.
आता जेवायचं आणि परत टेम्पोत भरायचं आणि परत आपल्याकडे जायचं.
जेवण झाल्यावरती कंडिशन आम्हाला माहिती नाहीये.
तरी इथे बरेच जणांचे गणपतीचे विसर्जन झाले असतील आता.
मम्मी बघ, मम्मीला बघ.
आणि मी खूप वेळ आलो, म्हणजे मी हुर्शीत लहानपणापासून येतोय. म्हणजे मा काकीचं गाव आहे ना, तर मी दर म्हणजे दरवर्षीच यायचो. आता मध्ये फक्त मध्ये मध्ये पण लास्ट वीक लास्ट महिन्यात लास्ट वर्षी पण आलो. लास्ट वर्षी. बाबू कोणाचं गाव माहिती आहे का? कोणाचं सांग? याला माहीतच नाही कोणाचं गाव आहे. कोणाचं गाव आहे सांग?
पप्पाचा मामा.
पप्पाचा मामा.
पप्पाचा मामा.
पप्पाचा मामा, पप्पाच्या मामाचं गाव आहे. चला कुठे कुठे गेलेला बाबा तू? कुठे कुठे गेलेला? सगळीकडे गेलेलास का?
मामाच्या घरी. पप्पाचा मामा.
चलो एंट्री हो गया भाई. चला हा भजन चालू झालं भाई. भजन भजन घेऊ, भजनचा एक शॉर्ट घेता येईल मला आता. चल चला.
टायमर वाजला.
हा एक नंबर चाललं भजन. चलो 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 विशाल चले बाय. ए काय करतो?
काकी तुझं काय पडली?
ए फुल जोर हा जोर आलं. हे अंधारामध्ये काय दिसत आहे माझा तर मी तर काय अलगच महाकाल झालोय बाई. हा कलर बघ माझं, हे अख्खं हे रंगवलं हो ना,
दादाला मस्त केलंय बघ. आता कळलं.
आताच कळलं. कसं वाटतं टेम्पोचा प्रवास तुमचा, बरा होता का?
एकदम छान, सुंदर, अशक्य आणि
कसं वाटलं निशांत तुला गाव? कडक. इकडे सगळे आंब्याची पैसा आहे फुल, हापूस आंब्याचा, देवगड हापूस हा फेमस.
नारळ.
याची घरं मस्त आहेत. तसं मी तर खूप वेळा आलोय, म्हणजे मी लहानपणापासून येतो हूर्शीत. तर अपने को कुछ आपण इधर काही आता भी ऐसा बोलत. हां समर्थ गेला पुढे, तो बघ कसा आवाज येतोय. चला आता जेवू आणि फटाफट निघू, आपल्याला आपल्या गावी पण जायचंय. ठीक आहे चला.
Next morning.
नाही नाही मी ती अख्खी घेतली ते ना, ठीक आहे जाऊ, त्याचं काय ना, कोळंबी आहे ना, तळणारच आहे ना तिला. हा मग काय ना, तळणारच आहे, मग काय प्रॉब्लेम नाही.
ही लसणीची पाकळी.
थांब, या पण घे.
मच्छी भरपूर आहे, कोळंबी भरपूर आहे बस.
कोळंबी.
आणि हा आहे दुसरा दिवस. आम्ही काल आम्हाला लेट झाला यायला, साडेदहा वाजले, कारण की आणि मी काही शूट नाही केलं कारण अंधार भरपूर होता. आणि येताना मला कोल्हा दिसला आणि टेम्प म्हणजे जसं टेम्पो पुढे गेला ना तसा एक साईडने एकच होता, तो पटाक्षी गेला, तर कॅमेरा ऑन नव्हता गेलेला आम्ही. आणि आम्ही जी नाट्यात मच्छी आणली होती त्या मच्छीची तयारी चालू आमची, ती आज आम्ही खाणार. आज आहे फ्रायडे, तर आज अमित आणि त्याची फॅमिली जाणार आहे मुंबईला आणि आम्ही उद्या जाणार आहे. म्हणजे आज आमचा सेकंड लास्ट डे आणि उद्या लास्ट डे आहे. आता हे हा हे जो फेज असतो ना तो खूप एकदम म्हणजे असं एकदम काय सांगू, म्हणजे तुम्हाला काय सांगू, एवढे फटाफट दिवस का जातात काय समजत नाही मला यार. जेव्हा मुंबईला असतो तेव्हा एकदम हळूहळू आरामशीर आरामशीर दिवस जातात आणि इथे असलं की एवढे फास्ट जातात नाही की संपली सुट्टी यार. आता उद्या बसणार, संडेचा एक दिवस तो आणि मंडेपासून परत आपलं तेच रुटीन. बघू आता टिपराला सुट्टी मिळाली तर नक्कीच येईन आणि नाहीतर मग आम्ही होळीला येऊ. तसं आता मी इथेच फिरतोय कारण आतमध्ये मच्छी तयारी चालू आहे. काल मी म्हणजे तुम्ही भजनचे शॉर्ट बघितलं असेल, कसं वाटलं भजन मला नक्कीच सांगा. आणि यावेळी देवगडला दोन वेळा गेलो, एकदा खारेपाटणला गेलो आणि काल हुरशीत गेलो. आता फक्त आपल्या मामाच्या गावी जायचं आहे, ते एक राहून गेलं आहे यार. मामा आला होता कल्याणला, तुम्हाला सगळ्यांना माहिती, मी सांगितलं होतं कल्याणला आला होता मामा, का मामाने सांगितलं, पण सुट्टी नाही आहे मला. आणि का आता सडनली सरप्राईज म्हणजे अवनीस गजाली टीम पण गावी येते आणि त्यांनी पण बोलवलं, पण आता सीन असा आहे की सुट्टी संपायला आली तर मी लॅपटॉप पण नाही घेऊन आलो. जर मी लॅपटॉप आणला असतो तर मी काहीतरी मॅनेज करता आलं असं, मी लॅपटॉप नाही आणला तर त्याच्यामुळे जावं लागेल. बघू next year next year probably मी कारच घेऊन येणार. बाकी कारण मी सगळ्यांना सांगितलं तुम्ही सगळ्यांनी ट्रेननी जा, मी एकटा गाडी ड्राईव्ह करू नये, कारण की ना इथे आल्यावर ना गाडी is important, कारण सगळीकडे जायला ना गाडी लागते. आता काल मी टेम्पो केला ना, टेम्पोचे अडीच हजार झाले. त्याच्या पहिले एकदा ते भालवलीला गेलेलो रत्नागिरीच्या साईडला, म्हणजे राजापूरचं स्टार्ट आहे ते, रत्नागिरी जिल्हा आहे, तर तिथे दीड हजार रुपये लागले. आणि आम्ही खारेपाटणला गेलो तेव्हा दीड हजार रुपये लागले, म्हणजे ऑलमोस्ट पकडा ना यार दीड three thousand five thousand five hundred. यार याच्यामध्ये तर मी रिटर्न मारला असता <laughs> मुंबई पेट्रोलमध्ये. चला आता जरा तुम्हाला मच्छीची रेसिपी दाखवतो आणि मग भेटतो परत. ए कुठे चालले रे, कशाला, का रे? आरती व्हिडिओ कॉल करायला कसं, कोणाची पडलेली? असं आहे का? हा पडली आहे वरती. सोन्याची अंगठी ना, सोन्याची ना. हा ॲक्च्युली काल विसर्जन होतं ना, काल ताई आली होती वनिता ताई, तर तिची अंगठी सोन्याची पडली होती, तर ती हसोळकरांकडे ठेवली आहे, आता ते त्यांच्याकडे जातील. जे करवाले कोकणात भरपूर आहेत, करवाले तर ह्या वेगळ्या वेगळ्या हे बनवतील, देश बनवतील असं आहे. चला आता जास्त बकबक नाही करत. आता मी काल रात्री मी शूटच नाही केला त्याच्यामुळे प्रॉब्लेम. आणि हे आपलं मागे बघताय ते आपलं घर आहे, त्यामध्ये ते कपडे सुकत घातले. अरे भरपूर पब्लिक आहे ना, तर कपडे सुकतच नाही आणि पाऊस पडतो ना, आज नाही आहे, काल पण थोडा कमी होता म्हणून ते बाहेर सुकवायला घातले. आता हे आमचं प्लॅन आहे, ह्याला थोडंसं प्लॅन असं उठा के बंगला बनाने का असं प्लॅन आहे. आता तिघा भावांचा आमचा प्लॅन आहे, बघू कधी होतो तो, कारण की ह्याला करायचं आता, कारण की बस झालं. हे म्हणजे पप्पाच्या टायमाला ही आमची ही जमीन विकत घेतली होती आणि त्याच्यावरती घर बांधलं. आमचं घर होतं ना, म्हणजे आजोबांना ते खूप छोटंसं घर होतं, एकदम छोटंसं. तर ती मातीचं घर होतं, तोडलं आणि त्याच्यानंतर हे बांधलं आहे. मस्त जागा भरपूर आहे, तर भरपूर काही बनवू शकतो. आणि ही खोप आहे मागे आमची, इकडे इकडे लाकडं ठेवले ना. आणि ते बाईक मच्छीला मसाला लावून झालाय भाई. ए बाय, एक नंबर. हे डोकी आहेत, याचा याचा सार करणार ना या डोक्यांचा,
डोक्यांचं सार.
बाकी सगळं फ्राय. एक नंबर. हे कसं हे मसाला साराला ना.
ते साराला.
काय परत मोदक? मग हे हे अशा वाट्या पिठाच्या भाकरी कोण करतात?
भाकरी. ते आमचं मोदकाचं पीठ.
मग त्याची भाकरी कोण काय पिवळी भाकरी बनणार त्याची?
असू दे ना.
पिवळी कोण बनवतं? ए
आम्ही बनवतो, भडेकर बनवतात.
अरे काय तुम्ही कुछ भी
भडेकरांकडे काय पण असतं.
शेफ लोक आले बा इकडे सब. चला आज सुरमई खायची, शेंबडी झाली, शेंबूड आले. चला आता जायचं दिवस आले, उद्याचा दिवस फक्त. मग back to pavilion, back to pavilion.
उद्याचा नाही आहे, sorry, आजचा दिवस. उद्याचा दिवसच जायचा आहे, उद्याचा दिवस.
चला आता मी जरा मागे पण जाऊन येतो जरा, ठीक आहे.
मस्त केलेलं, पण आमच्याकडे व्हिडिओग्राफर भटकत होते तर टाइम नव्हता, त्याच्यामुळे शूट नाही केलं.
काय काय बोली परत बोल, परत बोल. अरे मला वाटलं
त्यांना भटकूनच टाइम नाही मिळत आहे, त्याच्यामुळे काय झालं, आमची रेसिपी मिस झाली आहे काकींच्या हातची साराची.
तुम्ही मोबाईल ठेवून गेलेलो दुसरा मी.
आम्हाला वेळ असता तर तुम्हाला तुमची वाटच कशाला बघितली असती आता तरी.
हे मला सुरमईचा एक मोठा पीस प्लीज शोधून ठेवा.
हे बघा, त्याची शेपटी मिळाली आहे.
शेपटी नको आहे मला, ते शेपटीवाला नको.
अरे पण तो मोठा पीस नाही.
शोध. तुला पण घ्यायची पापी. चला चला तुमची रिक्षा आली, चला चला रिक्षामध्ये पार्सल, चला
पालसर माझ्या
चला चला पार्सल डायरेक्ट नाला सोपारा. इधर पाणी नाही आता. अरे काय अटकता तू बी.
अरे इकडूनच
ए इकडं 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 सरळ, तिकडं नाही तिकडं नाही, रस्ता सरळ आहे आपला.
मैं तो इधर चल रहा.
Birthday to you.
अरे दरवाजा बंद कर.
चला बाय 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 बाय. ए टाटा bye bye कर बाबू.
Bye bye
काय ऐकून घेत नाही या.
अरे आम्ही आल्यावरती ये.
bye.
हे त्याला पकड.
अहो हो येतोय.
अरे हा कुठे चेतन पुढे बसला रे. चल बाय टाटा.
चल चेतन.
लेटरली मुंबईला पोहोचल्यावर तिथे.
आणि ही रविवारी येते, सोमवारी जरा जाऊन ये.
चला बाय बाय.
हा फडफडली फरफरली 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 फरली फरफर फरफरली फरफर.
ए बाजूकडा.
सब एक जण उतरला पाहिजे कोणतरी. मला वाटलं एकच मजबूत आदमी आहे, तोच उतरल्यावर गाडी जाणार. <laughs> वाटलं ना मला. चढली बघितलं. अरे बिग बॉस पण चालू आहे. ब्रेड का स्पेशल कोण आहे?
स्पेशल स्पेशल कुक आहे.
कुक इथे काय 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 भाई,
ये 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 कुक आहे. ए,
काय भाई, काय बनवणार, काय बनाता काय ते तर सांग, बनवता काय? ब्रेड पकोडा ना काय?
गुलीगत सँडविच. गुलीगत सँडविच.
हा काय काय साहेब बोला ना. हो हो थोडीशी
मीन्स टी.
कोरा चहा आणि हा जमा केलेला फरसान.
पावा.
खरंच बनवली? अरे नाही बस झाली बस झाली तेवढी. ए मला मिळाला तो काकाने टेस्ट करायला दिला तर मी खाल्ला.
ते पाच स्पेशल खाऊ के गेले.
मी तू खा.
अरे उनको बोला बुला उनको.
कैसा आहे?
ये- नहीं इधर खाना.
मी मला एक वडा एक्स्ट्रा मिळालाय.
हाँ, सेकंड राउंड तो फिर मैं सेकंड राउंड करके आता है. तिथे एवढा मोठा कार्यक्रम झाला, सगळा झाला तरी हे काय अस्मिता वणी काय.
टाया वाटा आले आले आले. टाया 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 वाजवा, टाया वाजवा.
चल प्लेट भर, प्लेट भर, गरम गरम.
गरम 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 गरम.
हा? परत म्हणायचं आहे पोळ्या असं नाही.
अरे भाई लोग किधर है?
भाई लोग खाना खा रहे.
बस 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 तू बस. नाही, बस बस बस. नाही नाही बस. अरे ब- बेटा आपले मजा कमी.
बसा.